नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, जळगावमध्ये अनेक शिवारात रोहित्र दुरुस्तीबाबत चालढकलपणा. त्यानंतरची बातमी आहे, नगर जिल्ह्यात 9 लाख हेक्टरवर यंदा खरीपाचे अंतिम क्षेत्र निश्चित. त्यानंतरची बातमी आहे, बारामतीच्या जिरायती भागात खरीप हंगामात मजूर टंचाई. त्यानंतरची बातमी आहे, विधानसभा प्रचाराचा श्रीगणेशा होणार विदर्भातून. पंतप्रधान नरेंद्र मोदी शुक्रवारी 20 तारखेला वर्ध्याला येणार. त्यानंतरची बातमी आहे, दिल्लीचं ठरलं, मुख्यमंत्रीपदी आतिशी. विधिमंडळाच्या बैठकीत केजरीवाल यांनी केला नावावर शिक्कामोर्तब. त्यानंतरची बातमी आहे, मंठा बाजारपेठेत मुंगाची अत्यल्प आवक. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्याच्या विकासासाठी 1434 कोटीची तरतूद, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. त्यानंतरची बातमी आहे, मध्य प्रदेशामधील सोयाबीन आंदोलनात राकेश टिकैत यांची एंट्री, थेट कृषीमंत्री चव्हाण यांना आव्हान, सोयाबीन हमीभावाच्या दरात वाढ करा. त्यानंतरची बातमी आहे, शेतीतील पिकांमध्ये वाढले तण. त्यानंतरची बातमी आहे, नांदेडला पक्वतेपूर्वीच सोयाबीन झाले पिवळे. त्यानंतरची बातमी आहे, 10 दिवसात 12 लाखांवर वीज बिल अदा, धुळे नंदुरबार जिल्ह्यातील स्थिती. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना सोयाबीन कापूस अर्थसहाय्यासाठी स्टॅम्प पेपरची गरज नाही. त्यानंतरची बातमी आहे, शेतकरी संपन्न झाल्यास देश आत्मनिर्भर, देशात स्मार्ट सिटीपेक्षा स्मार्ट विलेज झाली पाहिजेत, नितीन गडकरी. त्यानंतरची बातमी आहे, सीमा शुल्काच्या गोंधळामुळे कांदा निर्यात ठप्प. त्यानंतरची बातमी आहे, कांद्याची आवक घटल्याने भावात वाढ, फळभाज्यांची मागणीत घट, अद्रकला क्विंटलाला 10,000 रुपये भाव. त्यानंतरची बातमी आहे, केळीच्या भावात तेजी, मागणीही टिकून, खानदेशातील केळीला उत्तर भारतात मागणी. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशमध्ये सर्वच भागात कृषी पंपाचे केबल व ठिबक चोरीचे सत्र थांबेना. त्यानंतरची बातमी आहे, वाढदिवसाच्या औचित्यावर मोदींनी सुरू केली सुभद्रा योजना, महिलांना मिळणार वार्षिक 10,000 रुपये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मंगळवारी 74वा वाढदिवस होता. या निमित्ताने ओडिशा सरकारने महिलांसाठी नवी योजना सुरू केली. या योजनेचे नाव सुभद्रा योजना असून महिलांना वर्षभरात 10,000 रुपये दिले जाणार आहे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.